आज लोणार येथे आयोजित असलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेला ज्यांच्या प्रचारासाठी मी इथे आले आहे त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पार्वती इरतकर आणि त्यांच्या प्रचारार्थ माझ्या समवेत मंचावर उपस्थित ज्यांनी आपल्याला आत्ताच मार्गदर्शन केलं ते जिल्ह्याचे अध्यक्ष विजयराजे शिंदे, मंचावर उपस्थित माझ्या सहकारी आमदार श्वेता महाले, मंचावर उपस्थित गणेश मांडे, दिलीप खरात RPIचे जिल्हाध्यक्ष, डॉक्टर सुनील गायंदे, विजय मापारी, शिवाजी सानप, गजानन मापारी, शुभम मनमेरू, विष्णू डोळे, सारंग मळेकर, गोविंद जायभाये, मला वाटतं आताच प्रवेश झाला आपला, देवानंद सानप, सुहास मुंडे, उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर आणि एवढ्या संख्येने इथे उपस्थित असलेली सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माझे उन्हात अनात हेलिपॅड पासून इथपर्यंत आरडाओरडा करत घोषणा देत आलेले युवा बांधव आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यांच्यामुळे देशामध्ये आणि राज्यामध्ये सत्ता आहे त्या माझ्या लाडक्या बहिणींनो. खरं तर मी जेव्हा इथे आले मला वाटलं बापरे या सभेवर काही बहिष्कार आहे काय लोकांचा, इतक्या खुर्च्या रिकाम्या. मग बघितलं की तुम्ही सगळे रस्त्याने माझ्या तिकडे आलेले होते आणि मग आता पटापट पटापट सभा भरली. असं भाग्य असतं एखाद्या नेत्याच्या सभेमध्ये पटापटा खुर्च्या रिकाम्या होतात, पण मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने आमच्याकडे रिकाम्या खुर्च्या भरतात, हे मोठे आशीर्वाद आहे. तरी पण हे डाव्या बाजूचे बसलेच नाही, नाहीतर तुम्हाला आणखी खुर्च्या मागवाव्या लागल्या असत्या. पण ते म्हणजे आम्ही उभेच आहेत, जोपर्यंत पार्वतीताईंना आम्ही निवडून देत नाही तोपर्यंत आम्ही काही खाली बसणार नाही. खरंय, आताच मी श्वेताताईंशी बोलत होते, माझ्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये 6 नगरपालिकेची निवडणूक आहे आणि माझ्याकडे एक बांबू आणि पूर्ण तंबू माझा त्याच्यावरच असते, मी एकटी आणि ते सगळी जबाबदारी. मग पक्षाचे फोन सुरू झाले परवा दिवशीपासून, काही सभा पाहिजे, इकडे पाहिजे, तिकडे पाहिजे. म्हटलं आता ते अंतर किती आहे, मी कशी पोहोचणार आहे. तसंही मी स्टार प्रचारक आहे, 20 वर्ष झाले हेलिकॉप्टर पाठवतो पक्षाच्या प्रचाराला. मग मी हेलिकॉप्टरच्या सभा घेत आहे. आता सभा घ्यायच्या म्हणजे हेलिकॉप्टरच्या फार फटाफट घ्याव्या लागतात. अंधार पडायच्या आधी आम्हाला जायचं कारण आमच्या तिकडे सभा आहे जिल्ह्यामध्ये. सकाळी 9 वाजताची सभा झाली हो, 9 वाजताची पूर्ण भरून सभा.
आताची माझी रक्षा खडसेंची सभा पण खूप चांगली झाली. लोकांच्या उपस्थितीमध्ये मला आत्मविश्वास आहे की विजयाच्या या सभा आहेत, प्रचाराच्या सभा नाही. या लोणारमध्ये हे जरी जागतिक असं पर्यटनाचं क्षेत्र असेल, इथे सगळं मोठं सरोवर आहे, उल्कापाताने तयार झालेलं ते सरोवर आहे, तरीही इथे आता पहिल्यांदा आमची भाजप निवडणूक स्वबळावर लढत आहे. समोरच्यावर उल्कापात होईल असा भरभरून मतदान भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून आपण करा, अशी मी आपल्याला विनंती करेन. का बरं भारतीय जनता पार्टीला मतदान करा? माझी पार्टी म्हणून करा, आता मी मागायला म्हणून करा, याच्यापेक्षा पण काहीतरी महत्वाचं कारण असलं पाहिजे की नाही? आपण वर्षानुवर्ष निवडणुका बघतोय, कोणी आमदार होतंय, कोणी खासदार होतंय, कोणाचं सरकार येतंय, कोणाचं जातंय, हे सगळं आपण आपल्या डोळ्यांनी बघत आहोत. आणि हे सगळं बघत असताना आपण गेल्या 10 वर्षाचा म्हणजे 2014 पासून ते 24 पर्यंतचा नुसतं सिंहावलोकन जरी केलं तरी आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या शिवाय कुठलेही बटन दाबावं वाटणार नाही अशी परिस्थिती आहे. मला माहिती आहे लोणारमध्ये कचरा आहे, घाण आहे, पाणी नाही पिण्याचं, पण जर बाजूच्या नगरपालिकामध्ये किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आहे जिथे भाजपची सरकार आहे तर ते आपले दिवस आपल्याला येऊ शकतात, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलते आहे. आपल्या देशाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लाभले व ते पहिल्यांदा त्यांनी शपथ घेतली त्यावेळी पहिलं भाषण त्यांनी 2014 मध्ये लाल किल्ल्यावरून केलं, ते म्हणजे स्वच्छता अभियान. या बायकांना त्यांच्या कुचंबनेपासून वाचवण्याची काळजी इतके वर्ष कुणाला वाटली नाही. जगातले सगळे देश येऊन आपल्या देशामध्ये रस्त्यावर शौचाला बसणाऱ्या लोकांचे गमतीने फोटो काढून नेत होते, पण कुणाचीही मान खाली गेली नाही. पण नरेंद्र मोदीजींनी आमच्या महिलांची ही कुचंबणा पूर्णपणे संपवून टाकून स्वच्छता अभियान राबवलं. सांगा बरं, 2000 इथे होय लेफ्टला कोण एवढं महत्वाचं फोनवर बोलतो? मला सांगा बरं, 2014च्या आधी किती गावामध्ये लोकांकडे शौचालय होते आणि आज काय परिस्थिती आहे? गावोगावी स्वच्छता अभियान आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी त्यांच्या आई गरीब आईच्या पोटीत जन्म घेतला आणि चुली समोरच्या धुरामध्ये आपल्या आईला खोकताना बघितलं, म्हणूनच आपल्या दुसऱ्या आईला खोकतायला लागू नये म्हणून उज्ज्वला सारखी योजना आणली आणि आपल्या घरामध्ये गॅस दिला.
हे कुणाला का नाही सुचलं आता? स्वतःला शाळेमध्ये जायला गणवेश घ्यायला पैसे नव्हते, तिगळं लागून वडिलांबरोबर रेल्वे स्टेशनवर चहा विकला. त्याच रेल्वे स्टेशनवर या व्यक्तींनी स्वप्न पाहिलं असेल की एके दिवशी या भारतामध्ये मी वंदे भारत सारखी ट्रेन ही धावल्याशिवाय राहणार नाही, पूर्ण देशामध्ये असं ट्रेनचं जाळं मी पसरवल्याशिवाय राहणार नाही. या महिलांचा जन्म, मुलींचा जन्म दर वाढवण्यासाठी बेटी बचाव बेटी पढाओ अभियान केलं. यामध्ये माझ्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना माझ्या गरिबांची किती किती कीव आहे. खरं सांगते, मी जर सकाळ, मी रोज जनता दरबार घेते, रोज सकाळी उठले की मी ऑफिसला पूजा बिजा माझी करून ऑफिसला आले की जनता असते माझ्यासमोर. मग त्याची जात, धर्म, पक्ष, जिल्हा काही आम्ही विचारत नाही. जे आहे त्याला भेटतो, काय काम आहे विचारतो, काम चांगलं असेल, करण्यासारखं असेल तर 100% आम्ही करतो. पण मला जर 100 लोक भेटायला आले तर त्याच्यामध्ये 20 पेशंट असतात. 20 पेशंट, त्या 20 मध्ये 2 पेशंट तर इतके म्हणजे आता जीवनाच्या शेवटच्या क्षणावरच पोहोचलेले असतात आणि याची ऐपत अजिबात नसते. कोणाची किडनी खराब आहे, कोणाचं लिव्हर खराब आहे, कोणाला कॅन्सर झालाय. लहान असताना सिनेमामध्येच फक्त कॅन्सर पाहिला होता, पण जेव्हा राजकारणात पाऊल ठेवलं, रोज मला 3 ते 4 कॅन्सरचे पेशंट भेटतात. खूप वाईट वाटतं मनाला. आमदार असताना मी विचार करायचे, जेव्हा सत्ता नव्हती, काय करावं आपण लोकांसाठी. आपण एखाद्याला देऊ 50,000 लाख, पण आपण सगळ्यांना कसे पुरणार आहे? 17-17, 20-20 लाख रुपये यांची ट्रीटमेंटची किंमत आहे, कसं करायचं? आणि मला याचा अभिमान वाटतो की 2014ला आपलं सरकार आल्यानंतर नरेंद्र मोदींनी आयुष्यमान भारत सारखी योजना आणली. 5 लक्ष रुपयाचा कमीत कमी इलाज हा गरीबाला आयुष्यमान कार्ड धारकांना देण्याचा त्याच्यातून निर्णय झाला. आता मला देवेंद्रजी फडणवीस यांचे असंख्य कामं सांगता येतील. एवढे कामं, नॅशनल हायवे केले, कोस्टल रोड केले, समृद्धी महामार्ग केला, विदर्भाचा विकास केला, IIT आणलं, एम्स आणलं, मेडिकल कॉलेज आणलं, शेतकऱ्यांना न्याय दिला, असंख्य कामं सांगता येतील. पण त्यांचं सगळ्यात माझ्या हृदयाला भिडलेलं, आवडलेलं काम म्हणजे मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष निर्माण केला. या मुख्यमंत्री सहाय्यता कक्षामध्ये किती गरिबांचे इलाज रोज होतात आणि नकळत आशीर्वाद आपल्याला मिळतात याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. माझ्याकडून रोज रोज 4-5 लाख रुपयाचे इलाज या मुख्यमंत्री साहेब, नुसतं पत्र दिलं, कमीत कमी 75,000 रुपये आले, 1 लाख रुपये आले, 1.25 लाख रुपये आले. अरे त्या बिचाऱ्या जी काही 1-2 एकर जमीन असेल, 2-4 गुंठे जमीन असेल, ते लोक ती सुद्धा गहाण टाकून इलाजाला पैसे उभे करतात. त्यांच्यासाठी किती मोठा दिलासा आहे.
महात्मा फुलेंच्या नावाने योजना आहे, त्यांना किती मोठा दिलासा आहे. आता स्कॉलरशिप आहे, शिष्यवृत्ती आहे, हॉस्टेल आहेत. माझ्या महिलांसाठी बचत गटाची केवढी मोठी चळवळ. मी ग्रामीण विकास मंत्री होते, 46,000 बचत गट होते फक्त जेव्हा मी चार्ज घेतला. 4.5 लाख बचत गट तयार करून मी 5 वर्षामध्ये महिलांची केवढी मोठी चळवळ उभी केली. आणि हे सगळं काम करण्याची प्रेरणा ही आमच्या नेत्यांकडून आहे. भारतीय जनता पार्टीला तुम्ही मतदान करा म्हणते. आतापर्यंत भाजपाने कधीही निवडणूक लढली नाही, मग ही निवडणूक लढली नाही तर भाजपाचं काय वेगळेपण आहे? भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे जो विचारांवर आणि संस्कारांवर चालणारा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा एक विशिष्ट पिंड आहे. आज मुंडे साहेब सुद्धा संघाच्या मुशीतून घडून मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टीला जन्म भाजपचा येण्याआधी जनता पार्टीचा सुद्धा निवडणूक लढली होती. नांगरधारी शेतकरीवर त्यांनी जिल्हा परिषदची निवडणूक लढली होती. म्हणजे संघाचा दिवा घेऊन जनता पार्टीकडून भारतीय जनता पार्टीकडे जात असताना भारतीय जनता पार्टीचं बीजारोपण करणाऱ्या व्यक्तींमध्ये पहिलं नाव गोपीनाथ मुंडे साहेबांचं या महाराष्ट्रात घेतलं जातं. आज वाडी वस्त्या तांड्यावर गरिबांमध्ये भारतीय जनता पार्टी काय आहे, भारतीय जनता पार्टी काय, हा हे कमळ आहे, ही भाजप आहे, ही कमळ आहे, ही भाजप आहे. गावोगावी मोटरसायकलवर गेले, सायकलवर गेले, जीपमध्ये गेले, महिंद्राच्या गावोगावी गेले, स्वतः सतरंजा अंतरल्या, स्वतः भाषण केले आणि या पक्षाला एवढं मोठं स्वरूप दिलं. पण तरी जेव्हा बैठकीची पक्षाची शिस्तीमध्ये पक्षाच्या बैठकीमध्ये जिथे बसायचं सांगितलं तिथे बसणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दोनदा प्रधानमंत्री झाले, पण पक्षाच्या बैठकीमध्ये सुद्धा पूर्ण वेळ बसणार. हा संघ कार्यकर्ता ज्याचा कायम जिवंत राहतो, नेता झाले, प्रधानमंत्री झाले, केंद्रीय मंत्री झाले तरी त्यांच्या जीवातला कार्यकर्ता हा कधी मरत नाही, अशी भाजपा आहे. आणि या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. मला एक जण म्हणे, का तुम्ही एवढी मरमर करताय, तुमची स्वतःची निवडणूक आहे का, तुमचा तर मतदारसंघ राष्ट्रवादीला गेलाय, तुम्ही कुणासाठी करताय, तुमची काही निवडणूक आहे का? मी म्हणलं अरे बाबा नो, मी त्यांच्यासाठी करते जे मला भेटत नाही, ज्यांचं माझ्याकडे काही काम नाही. पण मी नुसतं एक ट्विट केलं तर कितीतरी मैल येतात रे माझ्या दसऱ्यासाठी, मरमर करते. लोणारचे लोक एवढ्या जोरात येतात आणि लोणार लोणार म्हणून ओरडत असतात तिकडे. अरे माझ्या एका हाकेवर मी म्हणलं उद्या चला शिवाजी पार्कला, तर तिथे सुद्धा जोरात येतील, मला ह्याची चिंताच नाही. अरे माझ्यासाठी कार्यकर्ता म्हणून माझ्या पक्षाच्या एकेका आमदारा खासदारासाठी कार्यकर्ता म्हणून जो लढला, ज्यांनी घाम गाळला, हाडाची काडा केली, आज त्यांची निवडणूक आहे तर आम्ही सुद्धा आमच्या परिश्रमाची परिसीमा करू आणि त्यांच्यासाठी त्यांच्या मागे उभे राहू. प्रत्येक ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस सभा घेतात, त्यांच्या वतीने मी शब्द देते लोणारच्या या आलेल्या सगळ्या नागरिकांना की आपण जर आमच्या पार्वतीताईंना निवडून दिलं आणि त्यांच्या पूर्ण पॅनलला निवडून दिलं तर या लोणारचा विकास असा करू की लोक बाकीचे बघायला येतील. स्वच्छ सुंदर रस्ते, निर्भय वातावरण आणि मेन म्हणजे पिण्याचं तुमचं हक्काचं पाणी हे तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द माझ्या वतीने, माझ्या तोंडातून देवेंद्रजी फडणवीस यांच्या वतीने मी तुम्हाला देते. आणि मग हे जर आपल्याला कोणी पाणी देत आहे, रस्ता देत आहे, शिक्षण देत आहे, पोषण देत आहे, आपल्या शेतकरी सन्मान योजनेतनं मोदीजींचे पैसे येतात, राज्य शासनाचे येतात. आता मध्ये खूप पाऊस पडला, सरकारने किती मोठं पॅकेज शेतकऱ्यांच्या मदतीला दिलं, शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आले, बांधावर आम्ही फिरलो, शेतकऱ्यांचे अश्रू पुसले. आणि सगळ्यात मेन म्हणजे आमची लाडकी बहीण. सांगा बरं तुम्ही किती लाडक्या बहिणी आहेत तिथे? काय करायचे ते नाव? तुम्ही मला नुसते नावांच्या याद्या आणि फोन नंबर देता, मी याचं काय करू? अरे ते माहितीच आहेत ना, ते मी माझं भाषण ऐकायला उमेदवार त्यांना माहितीच आहेत ना, दिला सांगेन ना शेवटी. लाडक्या बहिणी, आता तुम्ही सांगा किती लाडक्या बहिणी आहेत तिथे? देवा भाऊंच्या लाडक्या बहिणी हात वर करा बरं. वा वा वा. आणि या लाडक्या बहिणीची दाजी किती तिथे? आणि मग तुम्ही मेहुणे झालात ना मुख्यमंत्र्यांचे. आता मला सांगा, एवढ्या एकेका घरात 2 असतील, 3 असतील, या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून आज सरकार पोचते का नाही पोचते? आधार झाला का नाही? खरंच सांगा बरं बायांनो, झाला का? जोरात ओरडून सांगा बरं. नवऱ्यावर रागवल्यावर जेवढा आवाज काढतात तेवढा झाला की नाही? झाला. म्हणजे आधी आपल्याला माहेरचं कोणी आलं तर एखादा वाटी शिरा आपल्या भावाला करून घालावं तर तोंड बघावं लागायचं, बाबा आता ते तूप कुठून आणून, रवा कुठून आणून. किंवा आपल्याला म्हणले आजारी आहेत आईकडे भेटायला जायचंय, आपल्याला जाता येत नव्हतं. आता तर तिकीट पूर्णपणे काय आहे का महिलेला तिकीट? बसतं नाही. ही परिस्थिती ज्यांनी दिली ते आपलं सरकार. त्या सरकारमध्ये देशात आमचं कमळ, राज्यात आमचे कमळाचे मुख्यमंत्री, तर लोणारमध्ये सुद्धा ज्यांना देशाने तडीपार केलंय त्यांना तुम्ही मतदान देऊ नका ना. राजस्थान भाजपचं सरकार, हरियाणा भाजपचं सरकार, उत्तर प्रदेश भाजपचं सरकार, दिल्ली भाजपचं सरकार. अरे आत्ता झाली निवडणूक बिहारमध्ये, कुणाचं सरकार? भाजपचं सरकार. आता मग सगळ्या जग जर भाजपचं सरकार आणायला लागले, देशातल्या बहुतांश राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, आपल्या राज्यात भाजपचं सरकार आहे, तर लोणारमध्ये का नाही भाजपचं सरकार?
म्हणून तुम्ही लोणारला न्याय द्या. जसा महिलांना न्याय दिला मोदीजींनी, देवाभाऊनी महिलांना लाडकी बहीण करून न्याय दिला, महिलेचा उत्थान ज्यांनी केला त्यांना कधीही महिला विसरत नाही. आरक्षण दिलं. आता किती जागा आहे तुमच्या इथे? मला तर वाटतं 50%पेक्षा जास्त महिलाच असतील. माझ्याकडे 6 नगरपालिका, 4 महिला उभ्या आहेत. डॉक्टर, MA, म्हणजे इतक्या चांगल्या उच्च विद्या विभूषित, असं नाही की सही कर म्हणलं की करणार आहे, हुशार महिला उभ्या आहेत, यांना संधी मिळेल. आज मी काम करते, श्वेताताई काम करतायत, अशा अनेक महिला या राजकारणामध्ये येतील आणि महिला आली की काम होईल. आता मला योगायोगाने मी जिथे गेले तिथे एकही ठिकाणी एक बीड जिल्ह्यातले 1-2 विषय सोडले, सगळ्याकडे महिलाच उभ्या आहेत. ओपनमध्ये महिला उभ्या आहेत, आरक्षण महिला म्हणून महिला उभ्या आहेत. महिला राजे रे बाबांनो, नीट राहा. खूप तुम्ही बस झाला, आता थोडं आम्हालाही राज्य करू द्या. आता मला सांगा, मी सगळ्या भाषणात हे उदाहरण देते की आपण अगदी जुना काळ होता ना, सगळं छान होतं, सुंदर होतं, सगळे माणसं चांगले होते, सज्जन होते, विश्वास होता, अगदी घराला कुलूप लावायचे नाही लोक, ते होतं सतयुग. त्याच्यानंतर आला राक्षस आले पृथ्वीवर, त्या राक्षसांचा नायनाट करण्यासाठी प्रभू रामाने जन्म घेतला, ते होतं त्रेतायुग. त्याच्यानंतर कोणी जन्म घेतला? रामानंतर कृष्णाने जन्म घेतला. आणि कृष्णाचं कोणतं युग होतं? द्वापर युग. आणि नंतर आलाय काय, कसलं युग चालू आहे आता? कलियुग. चांगलं आहे का कलियुग? चांगलं आहे, छान आहे का? सोन्यासारखे दिवस आहेत का कलियुग? पाऊस पडायला कधी, वादळ कधी यायले, कधी गारा पडायला, काही भरोसा नाही. अरे कलियुग आहे, सासू सासऱ्याला सून लात मारून हकलून देते, कलियुग आहे. कलियुग आहे, मोठ्या माणसांना लहान पोरं उलटे उत्तर देतात. आपण म्हणतो अरे बापरे घोर कलियुग. पण मी परवा एक ज्ञानी माणसाचा इंटरव्ह्यू ऐकत होते, त्यांनी सांगितलं की कलियुग, घोर कलियुग येणार आहे आणि त्याच्या आधी आत्ता जे युग आहे ते शक्तियुग आहे. अरे शक्ती म्हणजे काय असते? काय आहे? स्त्री आहे, ती शक्ती असते का तो शक्ती असते? ती शक्ती असते. अरे ज्या शक्ती विना शिव ही शव आहे त्या शक्तीचं युग आहे. आणि जिथे शक्तियुगामध्ये असंख्य यातना भोगलेल्या महिलांना, म्हणजे शक्तीच्या स्वरूप असणाऱ्या महिलांना चांगले दिवस येतील, शक्तीची आराधना होईल. आणि महिलांना चांगले दिवस आले की तुम्हालाही चांगले दिवस असतील. त्यांची तब्येत खराब असेल तर तुमचं पोट भरते का सांगा?
कितीही काही करा, पुन्हा चुली समोर बायकोनी वाढल्याशिवाय पोट भरत नाही. त्याच्यामुळे हे चांगले दिवस, अच्छे दिन जे आमच्या मोदीजींनी सांगितले ते आलेले आहेत, येणार आहेत, आणखी अच्छे होणार आहेत. यासाठी आपण या सगळ्यांनी येणाऱ्या 2 तारखेला मोठ्या मताधिक्यात, चांगल्या मोठ्या मताधिक्यात यंदा कमळ दाबूनच बघा. कारण इतके वर्ष तुम्ही नाहीच, कमळ उभंच नाही ना तुमच्या समोर. यंदा कमळ दाबूनच बघा. घरकुल येतील, जनधन योजनेच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये लाडकी बहिणीचे पैसे येतील, तुमच्या मुला मुलींना स्कॉलरशिप मिळेल, शिक्षण होईल, पोषण होईल, शोषण संपेल आणि खूप चांगलं काम आपल्याला या माध्यमातून करता येईल. मग माझं असं म्हणणं आहे की तुम्ही निकालाच्या नंतर श्वेताताई, जसं तुम्ही तळमळीने या निवडणुकीसाठी मला बोलवलं तसंच गुलाल लावायला बोलवा, अशी माझी इच्छा आहे. लावणार ना गुलाल? लावणार का तुम्ही? लावणार का? बघू कुणाचा आवाज मोठा आहे. लावणार का? आणि तुम्ही शक्तीनो कुणाला कुणाला लावणार? चिन्ह दाखवा, चिन्ह कुणाला दाखवा? कुणाला लावणार गुलाल? विजयी करणार कुणाला? मला? अरे कमळाला, म्हणजे मी विजयी. त्यामुळे तुम्ही जय जय माझ्या या पूर्ण पॅनलला पार्वतीताईंच्या नेतृत्वाखाली विजयी करणार. हात वर करा बरं. ज्याला दोन हात आहेत दोन्ही हात वर करा. माझा हात मोडलाय म्हणून मी नाही करायची. हात वर, हाताच्या मुठी आवळा आणि माझ्याबरोबर अशी घोषणा द्या की समोरची पार्टी गारच झाली पाहिजे. काय? भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. चला, सर्वजण विजयी व्हा आणि विकास करा, सामान्य माणसासाठी कष्ट करा, काम करा आणि सेवा करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.